तर बघा आता 5 ते 7 मिनिटं झाले, चिकन मस्त आपलं शिजलंय.
आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
बघा आता मसाल्यांचा कलर चेंज होत चाललाय.
तर हे बघा, फायनली चिकन लपेटा रेडी झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे बुधवार, चिकन खायची इच्छा झाली, तर आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करणार आहोत धाब्यावरची स्पेशल म्हणजे धाबा स्पेशल चिकन लपेटा ना.
हो, चिकन लपेटाची रेसिपी शेअर करा, कारण आपण एक व्हिडिओ शेअर केलेला लास्ट टाइम, तर त्याच्यात होता की आम्ही चिकन लपेटा खातो एक ढाब्यावरती. तर खूप सारे ताई म्हणजे दोघे तिघी ताईंनी कमेंट केलेला, प्लीज आम्हाला चिकन लपेटाची रेसिपी शेअर करा.
हा, म्हणून तुम्ही घरी बसून चिकन लपेटा कसा बनवणार आणि धाब्यावरचा म्हणजे स्वाद कसा तुम्ही घरी बसून घेणार त्या चिकन लपेटा डिशला. तर चला कंटिन्यू आणि आता ही व्हिडिओ पूर्ण बघून घ्या.
बघा सर्वात आधी मी काय केलं, इथे कसुरी मेथी घेतली 3 ते 4 चमच, मस्त आपण रोस्ट करून घेणार आहोत. आणि नंतर याला मी मॅरिनेशनसाठी पण यूज करणार आहे आणि नंतर आपण करीसाठी पण यूज करू. मस्त झालेलं आहे बघा, मस्त सुगंध आलेला आहे.
एकच नंबर ना सुगंध.
हो,
हा, आणि घरी बसून तुम्हाला जर चिकन लपेटा बनवायचा असेल तर आणखीन एकदा सांगतो का व्हिडिओ पूर्ण बघा, नाहीतर कमेंट करत राहणार हे नाही टाकलं ते नाही टाकलं, याच्या पुढे काय त्याच्या पुढे काय.
आणि हे सर्व जे जे इन्ग्रेडियंट आम्ही आज दाखवणार ते सगळं तुम्हाला टाकायचं, काही स्किप करायचं नाहीये. सर्वात आधी मी इथे आला लसूणची पेस्ट घेतली आहे,
तर सर्वात पहिले आपल्याला चिकन मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. तर आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, मग त्यानंतर हळद आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला 1 चम्मच घेतलेला आहे, चवीनुसार मीठ 1 चम्मच, 1.5 चम्मच इथे घेतलेली आहे दही आणि मग त्यानंतर काली मिरीची पावडर टाकलेली आहे अर्धा चम्मच.
अर्धा चम्मच. आणि जर तुमच्याकडे बघा आता माझ्याकडे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला आहे म्हणून मी इथे जिरा पावडर आणि धना पावडर नाही घेतलेला आहे, पण तुम्हाला ते ॲड करायचं आहे. आपण फक्त काळी मिरी एक घेतली एक्स्ट्रा, बस. मस्त मिक्स करूया. तर बघा आता कसुरी मेथी घेतली मी, मस्त क्रश केली आहे हातातून आणि आता मस्त इन्ग्रेडियंट जे काय इन्ग्रेडियंट घेतले आपण सर्व एकत्र मिक्स करून घेऊया चिकनला.
तर हे बघा मित्रांनो, चांगल्या प्रकारे मसाले आता चिकनमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला मॅरिनेशनसाठी अर्धा तास असंच ठेवायचं आहे. जर तुमच्याजवळ टाइम असेल तर तुम्ही 1 तास सुद्धा ठेवू शकताय, 1.5 तास सुद्धा ठेवू शकताय. जेवढा तुम्ही टाइम लावणार ना मॅरिनेशनला तेवढी भारी तुमची रेसिपी बनणार. तर हे बघा आता चिकन मस्तपैकी मॅरिनेशन झालेलं आहे. करेक्ट आम्ही अर्धा तास ठेवलेलं आहे.
हो, आता आपण ना फ्राय करून घेणार थोडेसे तेलमध्ये, शॅलो फ्राय बोलतो तसा.
आता काय करायचं स्नेहा? Okay, shallow fry. किती टाइम तरी पण आपल्याला फ्राय करायचं आहे? आता शिजवून घ्यायचं आहे,
मस्त शिजून घ्यायचं आपण. शिजून म्हणजे कमी कमी 5 ते 7 मिनिटं बस झालं.
अल्टी पलटी फ्राय करायचं आहे,
हां, तर बघा आता 5 ते 7 मिनिटं झाले, चिकन मस्त आपलं शिजलंय. बघा वेगवेगळं निघते चिकनचे पीसेस मध्ये.
म्हणजे तुकडे निघतात हे बघा.
हां, तर आता आपण काय करूया, वेगळं आता सेपरेट काढूया एक प्लेटमध्ये. तर आता आपण चिकन लपेटासाठी एक वाटण तयार करणार आहोत. तर सर्वात आधी तुम्ही इथे बघू शकता मी 10 ते 12 काजू घेतले, 10 ते 12 14 काजू आहेत, काउंट केलेले आहेत. आणि थोडासा खोबरा घेतला आपण भाजून, तुम्ही डायरेक्ट पण टाकू शकता, म्हणजे भाजलेलं नाही पाहिजे असेल तर.
ओके,
आणि ते 2 तिखट मिरच्या घेतल्या, मीडियम तिखट आहेत. आणि आपण कोथिंबीर घेतली खूप सारी. 2 चमच मी इथे दही ॲड करते करायचं आणि याचा पेस्ट बनवून घ्यायचा मस्त. तर बघा अशा प्रकारे मी इथे पेस्ट बनवून घेतलेली आहे. याचं थोडंसं पाणी पण आपण ॲड केलेलं आहे. बघा किती छान अशी पेस्ट झालेली आहे. तर चला आता आपण पुढची रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा आता मी इथे सेम पॅन घेतलाय, कारण आपण जे ऑइल टाकलेलं आहे त्याच्यात राहिलेलं आहे. थोडंसं आपण ऑइल ॲड करूया, एकदम नॉर्मल.
बघा तेल गरम झाल्यावरती खडे मसाले टाकणार आहे, अख्खे मसाले, तेजपत्ता, दालचिनी, मग त्यानंतर मोठी विलायची टाकलेली आहे
हो, थोडासा जिरा घेतलाय आणि काळी मिरी घेतली आहे.
आणि स्टार फुल एक टाकलेलं आहे.
हो,
मग त्यानंतर कांदा टाकलेला आहे,
2 मीडियम साईजचे बारीक कांदे आहेत, मस्त चॉप केलाय.
मस्त एक परतून घ्यायचं ना आता, म्हणजे शिजवून घ्यायचं आहे.
हो,
आणि या रेसिपीमध्ये ना चिकन आपण 180 रुपयाचं आणलंय. आता किती ग्राम ते कमेंट करू नका सांगू, कारण इथे उलवेमध्ये ना हे आलतेले, सिडकोवाले आलतेले, तर सर्वांना म्हणजे दुकानं तोडत होती सर्वांचे, तर त्याच्यामुळे ते घाईघाईमध्ये मी पण नाही बघितला किती ग्राम आहे ते. मी डायरेक्टली 180 रुपयाचं चिकन आणलेलं आहे. मग त्यानंतर आलं आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे.
7 ते 8 लसूण होते आणि थोडासा आला घेतलेला मी.
आणि मग त्यानंतर टोमॅटो पेस्ट टाकलेली आहे. आणि मग त्यानंतर स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. आणि मग त्यानंतर चवीनुसार मीठ,
इथे मीठ थोडंसं कमीच घेणार आपण, कारण इथे चिकनमध्ये पण मीठ टाकलेलं आहे म्हणून.
मग त्यानंतर हळद, आणि मग त्यानंतर कसुरी मेथी टाकलेली आहे, 1 चम्मच क्रश करून टाकलेली आहे.
क्रश करून
आणि मस्तपैकी मसाल्यांना आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. किती टाइम तरी पण?
5 मिनटं तरी करूया, कारण आपण जे टोमॅटोचा पेस्ट घेतला आहे तो कसा शिजला पाहिजे चांगला म्हणून.
हां, ओके. आणि बघा इथे सानू पण आले,
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही असं फ्राय पण बनवू शकता.
का
म्हणजे फ्राय बनवून पण खाऊ शकता.
हा, मग तुम्ही एकत्र बनवू शकता, एक फ्राय आणि एक हे.
अच्छा अच्छा. तर लक्षात ठेवा, 5 मिनिटं आपल्याला मस्तपैकी मसाल्यांना शिजवून घ्यायचं आहे. आणि आता झाकण दिलंय.
पटकन शिजेल मग.
ओके.
तर आता 2 ते 3 मिनटं झालेली आहे.
तर हे बघा आता 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत. आणि आता स्नेहा,
जे पेस्ट बनवलेलं आपण सर्व ॲड करूया.
ओ हो हो हो, लजीज सुगंध अप्रतिम मसाल्यांचा ना स्नेहा.
हो, ॲक्च्युली जेव्हा आपण कसुरी मेथी टाकतो ना रोस्ट करून, त्याचा सुगंध एक वेगळाच असतोय, खूप भारी असा टेस्ट येतो. तर आता आपण जे वाटण केलेलं आहे त्याच्यात आपण पाणी टाकला आणि ॲड केलं आहे. तर आता मी फ्रेश क्रीम ॲड करते 2 चम्मच. मस्त मिक्स करूया.
आणि आता आपल्याला किती टाइम असं शिजवायचं आहे?
आता कमी 5 ते 7 मिनटं झाकण देऊन शिजवणार आहोत आपण, कारण ऑइल सेपरेट झाला पाहिजे मेन.
अच्छा,
कारण जोपर्यंत ऑइल सेपरेट नाही होणार आता मसाल्यामधून तेव्हा तोपर्यंत आपला मसाला शिजलेला नाही. बघा, ज्याच्यात आपण चिकन ना मॅरिनेट केलं तो पण पाणी मी याच्यात टाकलेला आहे, कारण वेस्ट नाही झाला पाहिजे आपण जे मसाले यूज केले ते.
तरी पण हा किती पाणी असेल?
अर्धा ग्लास पाणी आहे.
ओके,
आपला फ्राय केलेलं चिकन आपण ॲड करणार आहोत याच्यात. आता आपण मस्त एकत्र करून घेऊया सर्व मिक्स करून.
म्हणजे चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे चिकनला मसाल्यांमध्ये.
हो,
ओहो ओहो, लजीज,
आणि सुगंध इतका भारी सुटलाय ना, खरंच तोंडातून पाणी सुटतंय आता माझे.
अप्रतिम, खरंच ना, एक नंबर.
हो,
इसे कहते हैं खाना.
आता झाकण देऊया आपण, परत 5 ते 7 मिनिटं शिजून घेऊया आपण. बस लास्ट स्टेप आहे आता ही बस.
तर हे बघा, फायनली चिकन लपेटा रेडी झालेला आहे. मग त्यानंतर स्नेहाने आता कोथिंबीर टाकलेली आहे. तर चला मित्रांनो, कंटिन्यू राहा. चिकन लपेटा तर झालेलाच आहे, आता चिकन लपेट्याला मस्तपैकी लपेटूया.
<laughs>
तर हे बघा मित्रांनो, फायनली स्नेहाने डिश रेडी केले. या सर्वांनी चिकन लपेटा खायला.
टेस्ट कर आता, तोंडात नुसतं पाणी सुटतंय, इतकं असं हे वाटतं सुगंध वरून.
सानू,
एकच नंबर, वा काय झालंय,
सानू मस्त आलंय.
एकच नंबर. जे आपण चिकन नॉर्मली खातो ना डेली वाला, कितीतरी म्हणजे चिकन लपेटाच, आता लपेटाचा टेस्ट ज्यांना माहिती आहे त्यांना माहिती असेल किती टेस्टी असते.
हा हा.
खूप टेस्टी झालं वाटतं ते.
तर चला मित्रांनो, आता आपण पण खाऊन बघूयात. तर या मित्रांनो, मस्तपैकी चिकन लपेटा खायला. सुगंध कसला भारी आलाय ना.
हो, आणि टेस्टीच झाले.
सर्वात पहिले तुम्हाला मी दाखवतो बघा किती मस्तपैकी झाले. मसाले वगैरे बघा एकदम पद्धतशीर लागलेले आहेत बघा चिकनला, किती छान. गरम आहे थोडासा, हे बघा. ओ गरम. पहिला ग्रेव्ही सोबत आपण हे करूया, भाकरी खाऊया. या मित्रांनो जेवायला. एकच नंबर. काय भारी झालंय ना सानू,
सानू पण खुश होते खाताना. खा
कसला भारी झालाय, एवढं भारी झालंय ना मित्रांनो. नक्की रेसिपी ट्राय करा, खरंच तुम्हाला आवडेल.
सानू बघ.
<laughs>
<laughs> सानू आवडला ना तुला?
हा,
चिकन, हा
सानू कधी हॉटेलमधला खात नाही पण हा आज खाते मी बनवलंय तर.
चिकन पण बघा किती मस्तपैकी झालंय. चिकन विंग्स.
सानू कधीच खात नाही हा हॉटेलचा,
4 सेकंद.
हा, हॉटेलचं कधीच नाही, आम्ही एवढे वेळा गेलो कधीच नाही तिने खाल्ला.
हे चिकन लपेटा कधीच नाही खात ती.
आता आपण थोडे सेकंड मध्ये फोन बंद करूया व्हिडिओचं, कारण की मम्माला पण मन करत असेल खायला.
हा, खरंच खूप छान झालं मित्रांनो.
हा, भूक लागली म्हणून.
नक्की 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 ट्राय करा. मी तुम्हाला कधीच एवढा फोर्स नाही केला, पण आज एवढा मी फोर्स करतोय. पूर्ण रेसिपी दाखवले, पूर्ण नीट रेसिपी बघा आणि नक्की ट्राय करा मित्रांनो. लाजवाब झाली रेसिपी खरंच. या मित्रांनो जेवायला चिकन लपेटा सोबत.
फक्त एवढंच तुमच्याजवळ पाहिजे स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला.
मसाला.
तर नक्की हा मसाला ऑर्डर करा आणि याच मसाल्यामध्ये बनवा चिकन लपेटा. तर चला,
हे ऑर्डर पण घेऊ शकतो आम्ही, ऍड करू शकतो पप्पा,
पण खूप टाइम लागते ना, टाइम लागते.
हो हो हो, भरपूर टाइम लागते या रेसिपीला. ऑर्डर घेऊ, हा करू शकतो ऍड आपण.
ऍड करू शकतात.
तू बोललीस ना, नक्की ऍड करू. हा ही रेसिपी ना नक्की एकदा ट्राय करा.
आणि मला काहीतरी बोलायचं आहे.
हा बोल बोल.
सेक्टर 9 ला कुठे आहे स्केटिंग?
अच्छा तिला हा
ती विचारते की उलवेमध्ये कुठे स्केट क्लास असते का, कारण तिला चांगलं स्केटिंग करायची खूप म्हणजे आवड झालेली निर्माण. ती विचार करते की तिला ट्राय करायचं काहीतरी नवीन.
हा आपण उद्या बघू ना, उद्या शोधू.
ठीक आहे, आपण बघूया उद्या.
तुझं लगेच जात जा हा मग तिथे.
तिला ड्रॉइंग क्लासेस लावायचं आहे, स्केटिंग लावायचं आहे. तर मी एक बोलेन की ही रेसिपी नक्की ट्राय करा. थोडं टाइम कन्झ्युमिंग आहे, म्हणजे खूप जास्त टाइम लागतोय. नॉर्मली आपलं चिकन 15-20 मिनिटात बनून जाते, याला कमीत कमी 1-1.5 तास लागतोय.
आणि अजून एकदा मी बोलेन का, खरंच सांगतो, हॉटेलपेक्षा कितीतरी भारी रेसिपी झाली, नक्की ट्राय करा.
हो.
तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब.
आणि ऐका, आणि तुम्ही लोक कधी ट्रेन मध्ये जातात आणि तुम्ही लोक हे बनवू पण नाही शकत, कारण की ट्रेन सुटली तर.
हा, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.